आज अजित पवार गटाचा पहिला राज्यस्तरीय महिला मेळावा पार पडणार आहे. माटुंगा इथल्या षण्मुखानंद सभागृहामध्ये हा मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याला अजित पवार यांच्यासह प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल आणि राष्ट्रवादीचे राज्यातील सर्व मंत्री उपस्थित राहणार आहेत आणि मार्गदर्शन केलं जाणार आहे. पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा पहिलाच राज्यस्तरीय महिला मेळावा आयोजित करण्यात आलाय. राज्यभरामधून महिला पदाधिकारी या मेळाव्यासाठी उपस्थित राहतील. आज अमरावतीमध्ये काँग्रेसची विभागनिहाय अशी बैठक पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेतली जाणार आहे. राज्यातील काँग्रेसची पहिली बैठक अमरावतीमध्ये होणार आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव रमेश चेन्निथला आणि नाना पटोले त्यांच्यासोबतच अशोकराव थोरात, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गट आणि शरद पवार यांच्या दोन्ही गटांच्या बैठका सुरू आहेत आणि त्यामध्येच आता काँग्रेसनं सुद्धा राज्यामध्ये विभागनिहाय बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. या बैठकांमध्ये लोकसभेच्या जागांच्या संदर्भात विस्तृतपणे चर्चा होणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांना भाजपकडून लोकसभेसाठी साकडं घालण्यात येत असल्याची माहिती समोर येते आहे. राजू शेट्टी यांनी महायुतीमध्ये सहभागी व्हावं यासाठी त्यांना केंद्रीय नेतृत्वाकडून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जातोय, पण राजू शेट्टी यांच्याकडून मात्र त्याला अद्यापही कोणताही प्रतिसाद आला नसल्याची माहिती मिळते आहे. याआधी राजू शेट्टी यांनी महाविकास आघाडीकडून लोकसभेला पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याची चर्चा रंगली होती. अयोध्येमधल्या निर्माणाधीन मंदिरातील रामलल्लाच्या मूर्तीची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला स्थगिती देण्याची मागणी याचिकेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. याबद्दल अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. या याचिकेमध्ये शंकराचार्यांनी प्राणप्रतिष्ठेबद्दल घेतलेल्या आक्षेपांचा हवाला देण्यात आला आहे. हे सनातन धर्माच्या परंपरेच्या विरोधामध्ये असल्याचं त्यांनी म्हटलंय. आगामी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा फायदा घेण्यासाठी भाजप या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आयोजन करत आहे असा आरोप सुद्धा या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आलाय. पुण्यामधून अयोध्येसाठी रेल्वे प्रशासनाकडून तीस जानेवारीपासून पंधरा विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचं नियोजन करण्यात आलंय. दोन दिवसाला एक गाडी पुण्यामधून अयोध्येसाठी सुटणार आहे. त्यामुळे अयोध्येला जाणाऱ्या रामभक्तांना मोठा दिलासा मिळतोय. अयोध्येला जाण्यासाठी विशेष गाड्या सोडण्याची मागणी भक्तांकडून केली जात होती आणि यानुसार रेल्वेने बोर्डाला प्रस्ताव पाठवला होता. त्यानुसार बोर्डाने पुण्यामधून तीस जानेवारीपासून ते फेब्रुवारी महिन्यामध्ये पंधरा विशेष रेल्वे या अयोध्येसाठी सोडण्याचा निर्णय घेतलाय. या सर्व गाड्या स्लीपर कोचच्या असणार आहेत.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन केलं जाणार आहे. यानिमित्ताने देशभरामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर बार काउन्सिल ऑफ इंडियाने सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांना पत्र लिहिलंय. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि जिल्हा कोर्ट इत्यादींना सुट्टी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे निर्णय आता सरन्यायाधीशांच्या कोर्टात आहे. बार काउन्सिल ऑफ इंडियाने बावीस जानेवारीला सुट्टी देण्याची मागणी केली आहे. त्यांनी या संदर्भामधलं पत्र सरन्यायाधीशांना लिहिलं आहे. त्यामुळे सरन्यायाधीश या सगळ्याबद्दल काय निर्णय घेणार याकडे आता लक्ष लागलंय. सचिन तेंडुलकरचा डीप फेक व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या नंतर आता एका गेमिंग वेबसाईट आणि फेसबुक पेजच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तेंडुलकरचे स्वीय सहाय्यक रमेश पारधे यांच्या तक्रारीच्या आधारे पश्चिम विभागीय सायबर पोलिसांनी एफ I R दाखल केली होती. सचिन तेंडुलकरच्या जुन्या मुलाखतीचा व्हिडिओ वापरून त्याच्यासोबत छेडछाड करण्यात आली होती. मानहानीच्या विरोधातील गुन्हा आणि आय टीच्या कलमाच्या अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांमध्ये डीप फेकची प्रकरणं ही काहीशी वाढताना दिसत आहेत आणि या सगळ्याच्या संदर्भात केंद्र सरकारने नवे नियम सुद्धा लागू केले आहेत. स्वित्झर्लंडमधल्या दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये दोन दिवसांमध्ये महाराष्ट्राने तीन लाख दहा हजार आठशे पन्नास कोटी रुपयांचे सामंजस्य करार केले आहेत. या व्यतिरिक्त एक लाख कोटींच्या गुंतवणुकीमध्ये उद्योगांनी स्वारस्य दाखवलं असल्याने राज्यावरती जागतिक उद्योग आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढलाय, अशा शब्दामध्ये मुख्यमंत्र्यांनी गुंतवणूकदारांचे आभार मानले आहेत. या करारांच्यामुळे राज्यामध्ये दोन लाख रोजगारांची निर्मिती होईल असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. दावोस परिषदेच्या पहिल्याच दिवशी सहा उद्योगांच्या समवेत एक लाख दोन हजार कोटींच्या गुंतवणुकीचे करार करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. रायगड किल्ला आणि परिसर पर्यटन विकासासाठी एकूण सहाशे सहा कोटींच्या विकास आराखड्याला मंजुरी मिळते. या आराखड्यातील कामांसाठी सत्तेचाळीस कोटींचा निधी रायगड जिल्हाधिकाऱ्यांना वितरित करण्यासाठी सुद्धा मान्यता देण्यात आली आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठीचा हा निधी असणार आहे. पर्यटन आणि सांस्कृतिक विभागाने याबद्दलचा शासन निर्णय जारी केलाय. रायगड किल्ला आणि परिसर पर्यटनाच्या विकासासाठीच्या आराखड्यामधल्या कामांसाठी आतापर्यंत एकूण रक्कम एकशे पस्तीस पूर्णांक दोन कोटींचा निधी वितरित करण्यात आलाय. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील दहा कोटी इतका निधी अर्थसंकल्पामध्ये समाविष्ट करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी पेट्रोल आणि डिझेल दहा रुपयांनी स्वस्त होण्याची शक्यता आहे. कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये झालेल्या घसरणीमुळे पेट्रोल आणि डिझेलचे दर हे कमी होऊ शकतात. एका वर्षामध्ये कच्च्या तेलाच्या किमती बारा टक्क्यांनी कमी झालेल्या दिसतात, परंतु तेल विपणन कंपन्यांनी या काळामध्ये किमती कमी केल्या नाहीत. तेल विपणन कंपन्यांनी एप्रिल दोन हजार बावीस मध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या किमतींमध्ये शेवटची कपात केली होती. सध्या देशातील बहुतांश भागामध्ये पेट्रोल शंभर रुपयांच्या वर तर डिझेल नव्वद रुपयांपेक्षा अधिकच्या किमतीमध्ये विकलं जात आहे.
महाराष्ट्रामध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी कर्नाटकामध्ये प्रवेश करू नये असा इशारा कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिलाय. महाराष्ट्राने आपली जन आरोग्य योजना बेळगावसह कर्नाटकच्या सीमा भागामध्ये आणू नये, आपली जन आरोग्य योजना महाराष्ट्रामध्येच ठेवावी असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. सीमा भागामधल्या आठशे पासष्ट गावांमध्ये महाराष्ट्र शासनाकडून महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना आणि वैद्यकीय सहाय्यता निधी योजना राबवली जाते आणि यावरूनच कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे आक्रमक होताना बघायला मिळतात आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या राज्य सरकारला हा इशारा दिलाय. देशातील प्रत्येक राज्यातील प्रत्येक जिल्हा रेल्वेनं जोडण्यात येतोय, परंतु महाराष्ट्र राज्यातील मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आजही स्वतंत्र मेल एक्सप्रेस पोहोचताना दिसत नाहीये. तर कोकणामध्ये जाणाऱ्या प्रवाशांची सर्वाधिक गर्दी असताना देखील कोकण रेल्वे मार्गावरती फक्त कोकणासाठी स्पेशल ट्रेनची संख्या खूपच कमी आहे. त्यामुळे कोकण रेल्वे मार्गावरती फक्त कोकणाकरता जादा गाड्या सोडवण्याची मागणी आता प्रवाशांकडून केली जाते. पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेनं कोकण, मराठवाडा आणि विदर्भामध्ये रेल्वेचं जाळं फारसं विकसित झालेलं दिसत नाहीये. एसटी महामंडळाने नोव्हेंबर महिन्यामध्ये दिवाळीच्या निमित्ताने दहा टक्के हंगामी भाडेवाढ केली होती. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यामध्ये फायदा झाला, परंतु डिसेंबर महिन्यामध्ये मात्र सात कोटी रुपयांचा तोटा झालाय. परिणामी महामंडळाला तोटा कमी करण्यासाठी भाडेवाढ केल्याशिवाय दुसरा पर्याय उरत नाहीये. त्यामुळे येत्या उन्हाळी हंगामामध्ये केली जाणारी हंगामी भाडेवाढ ही कायमस्वरूपी करण्यात येणार असल्याची शक्यता आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये महामंडळाने दहा टक्के हंगामी भाडेवाढ केली होती. त्यामुळे महामंडळाला पाचशे पंचावन्न कोटी नव्याण्णव लाख रुपयांचं उत्पन्न सुद्धा मिळालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या वाघनखांच्या सहाय्याने अफजल खानाचा वध केला ती ऐतिहासिक वाघनखं इंग्लंडवरून प्रदर्शनासाठी लवकरच स्वदेशी आणली जाणार आहेत. तमाम शिवभक्तांसाठी ही वाघनखं बघता यावीत यासाठी कोल्हापूर, मुंबई, सातारा, नागपूर या ठिकाणी प्रदर्शन सुद्धा भरवलं जाणार आहे. या प्रदर्शनाची रूपरेखा ठरवण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली शासनानं समितीची स्थापना केली आहे. त्यामुळे वाघनखं लवकरच महाराष्ट्रामध्ये येणार असल्याचं स्पष्ट होत आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती आज सव्वा पाच तासांचा वाहतुकीचा ब्लॉक घेतला जाणार आहे. चिखले ब्रिज इथे मुंबई वाहिनीवर मुंबई रेल विकास महामंडळाच्या मार्फत गर्डर बसवण्याचं काम केलं जाणार आहे. या कामासाठी द्रुतगती मार्गावरती सकाळी अकरा ते दुपारी सव्वा एक वाजेपर्यंत तर दुपारी दोन ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत वाहतुकीसाठी ब्लॉक घेतला जाणार आहे. या वेळेमध्ये पुण्याकडून मुंबईकडे जाणारी वाहतूक ही या कामाच्या निमित्ताने पूर्णतः बंद असेल. या कालावधीमध्ये पुण्यावरून मुंबईकडे जाण्यासाठी पर्यायी मार्गाने वाहतूक वळवली जाते आहे. सध्या सोशल मीडियावरती एका आजीबाईंचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. विशेष गोष्ट म्हणजे या आजी सुद्धा सोशल मीडियावरती इन्फ्लुएन्सर आहेत, ज्यांचं स्वतःचं युट्यूब चॅनल सुद्धा आहे. आपल्या चॅनलच्या प्रमोशनसाठी आजीबाईंनी भन्नाट अशी युक्ती शोधून काढली. आपल्या चॅनलचं प्रमोशन करणाऱ्या आजींचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चर्चेत येत आहेत. बदलत्या काळाचा ट्रेंड लक्षात घेऊन अनेक लोक सोशल मीडियासाठी कंटेंट तयार करण्याचा प्रयत्न करतात. सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी काही ना काही वेगळं करून या आजीबाई सुद्धा आता कंटेंट क्रिएशन करताना दिसतायत.
वाशिमच्या रिसोड तालुक्यामधल्या लोणी परिसरामध्ये वन्य प्राण्यांचा मोठा हैदोस बघायला मिळतोय आणि शेतकरी हतबल झाले आहेत. अवकाळी पावसाच्या नंतर शेतकऱ्यांनी तुरीचं उभं पीक उपटून गव्हाची पेरणी केली होती. मात्र वन्य प्राणी आता गव्हाचं मोठं नुकसान करतायत. त्यामुळे शेतकऱ्यांना रात्रंदिवस खडा पहारा द्यावा लागतोय. वारंवार निवेदन देऊन सुद्धा वन विभागाकडून मात्र याकडे लक्ष दिलं जात नसल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होतोय. दिवसेंदिवस मेहनत करून उभं केलेलं पीक डोळ्यांच्या देखत जमीनदोस्त होत आहे आणि त्यामुळे इथला शेतकरी सध्या आर्थिक अडचणीमध्ये सापडलाय. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचा दर पुन्हा एकदा घसरतोय. कांद्याला कमाल एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा दर मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांची पुन्हा एकदा निराशा होती आहे. सात महिन्यांच्या नंतर कांद्याला निचांकी दर मिळाल्यामुळे कांदा उत्पादक आर्थिक अडचणीमध्ये सापडलाय. कांदा निर्यात बंदीच्या नंतर दररोज कांद्याच्या दरामध्ये घसरण होताना दिसते. दुसरीकडे देशांतर्गत कांद्यामध्ये मोठी आवक बाजार समित्यांमध्ये होती आहे. गेल्या आठवड्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकच्या दौऱ्यावरती आले होते आणि त्यावेळी कांदा निर्यात बंदी उठवण्याच्या संदर्भात ते काहीतरी घोषणा करतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र अद्यापही शेतकऱ्यांची घोर अशी निराशा झालेली दिसते आहे. सोयाबीनला अत्यल्प दर मिळत असल्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकरी संतप्त झाले आहेत आणि त्यांनी जुमडा फाटा इथं आंदोलन केलंय. शेतकऱ्यांनी सोयाबीनची होळी देखील केली आहे. यंदा सोयाबीनला अवघा साडेचार हजार रुपयांचा दर मिळतोय, तर उत्पादन खर्च मात्र चांगलाच वाढलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन विकता येत नाहीये. मागील दोन वर्षांपासून ही स्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. यासाठी केंद्र सरकारचं धोरण कारणीभूत असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी शेतकरी विरोधी नरेंद्र मोदी अशा घोषणा सुद्धा दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून ओळख असलेल्या कपाशीला यंदा अत्यल्प असा दर मिळतोय. त्यामुळे इथला शेतकरी चिंतेत आहे. वाशिम जिल्ह्यामधल्या मंगळूरपीर सीसीआय खरेदी केंद्रावरून आतापर्यंत एकवीस हजार तीनशे चाळीस क्विंटल कापसाची खरेदी सरकारकडून करण्यात आली आहे. कपाशीला सध्या सहा ते सात हजारांपर्यंतचा दर मिळतोय, जे उत्पादन खर्चापेक्षा सुद्धा कमी आहे. मागील वर्षी बारा ते पंधरा हजार रुपयांचा दर मिळाला होता, त्यामुळे कपाशीचा पेरा सुद्धा वाढला होता. मात्र आता हा दर कोसळलाय आणि शेतकरी सध्या आर्थिक संकटात सापडलाय.